नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 4 लोकनेते, ज्याला जनतेचा आधार आहे, स्वतःच्या भरोश्यावर ज्यांचे पक्ष आहेत असे 4 नेते आहेत. त्यामध्ये शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि Raj Thakre आहेत. हे 4च लोक आहेत. बाकीचे मग ठीक आहे, आमदार, खासदार, मंत्री वगैरे होणं हा भाग वेगळा आहे, पण स्वतःच्या भरोश्यावरती पक्ष चालवणं ह्या 4 लोकांची क्षमता ती आहे. आता त्यातले Raj Thakre आणि आपले Prakash Ambedkar या दोघांच्या बाबतीमध्ये आज आपण चर्चा करत आहोत की यांचं नेतृत्व, यांना नेमकं काय करायचं आहे, यांची पॉलिसी काय. हे दोन नेते, बाकी शरद पवारांच्या बाबतीत आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राला माहिती आहे, देशालाही माहिती आहे बऱ्यापैकी, आणि त्यामुळे त्यांची गोष्ट नाही. मुख्य मुद्दा असा आहे की या दोघांच्या, Raj Thakre आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोन सेनापती आहेत, हे दोन वेगळे सेनापती आहेत. या दोन सेनापतींच्या दोन वेगवेगळ्या तऱ्हा आहेत. आता यातला कोण खोटा आणि कोण खरा हा मोठा गमतीशीर विषय आहे. आज या विषयावर चर्चा करण्याचं कारण असं की Raj Thakre जे अतिशय म्हणजे आधी मागच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या विरोधात बोलायचे, त्याच्या आधी 14च्या निवडणुकीमध्ये ते मोदींचे समर्थक होते आणि मोदींनी पंतप्रधान व्हावं अशा प्रकारचं ते बोलायचे, त्यांनी सुरुवात केली. ते दावाही करायचे की मी म्हटलं पहिल्यांदा की मोदींनी पंतप्रधान व्हावं वगैरे. आणि बाळासाहेब आंबेडकरांची तऱ्हा वेगळी आहे, त्यांनी वेगवेगळे पक्ष RPI पासून वेगवेगळे पक्ष त्यांनी स्वतःचे स्थापन केले, आघाड्या केल्या, त्याच्यामध्ये आमदार खासदार निवडून आणले, काही लोकांना मंत्रीसुद्धा केलं. हे त्यांचं कर्तृत्व आहे. आणि प्रामुख्यानं आंबेडकरी राजकारणाला जातीपातीच्या पलीकडे नेऊन ओबीसी बहुजनांच्या, खऱ्या अर्थानं ओबीसी बहुजनांच्या पुढ्यामध्ये हे राजकारण आणलं, त्यातल्या लोकांना नेता केलं, हे खरं आहे. पण त्यांच्याकडेही लोक टिकत नाहीत. आणि Raj ठाकरेंच्या बाबतीमध्ये मात्र एक गोष्ट आपल्याला मान्य करायला पाहिजे की Raj ठाकरेंचा परफॉर्मन्स, Prakash Ambedkar आणि Raj Thakre यांचा असा जर विचार केला तर पहिल्याच निवडणुकीमध्ये 13 आमदार निवडून आणण्याचा चमत्कार, पक्ष स्थापन झाल्याबरोबर 13 आमदार निवडून आणण्याचा चमत्कार म्हणा किंवा मोठा पराक्रम म्हणूया आपण, तो Raj ठाकरेंनी करून दाखवला. आणि तेवढी संख्या Prakash आंबेडकरांना आजपर्यंत गाठता आलेली नाही, ही एक गोष्ट आहे. मात्र दोन्ही लोकांचं एक वैशिष्ट्य असं आहे, समान वैशिष्ट्य असं आहे, समान धागा असा आहे की Raj Thakre यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, या पक्षावर माझा दावा, त्या पक्षावर माझा दावा वगैरे. अर्थात ती वेळ नव्हती की बाळासाहेबांच्या पक्षाला खोटं ठरवून आपला पक्ष खरा असं म्हणण्याची ती वेळ नव्हती आणि Raj ठाकरेंची तेवढी ताकदही नव्हती, हा एक भाग आहे. पण तरीसुद्धा त्यांनी स्वतःचा मार्ग चोखाळला, तसा Prakash आंबेडकरांनी सुद्धा स्वतःचा स्वतंत्र मार्ग चोखाळला, या लोकांच्या भानगडीमध्ये पडले नाहीत ते. पण हे सगळं आणि दोघांना जनाधार आहे याबद्दल वाद नाही. महत्त्वाची गोष्ट अशी, पण यांना नेमकं करायचं काय, तर Raj Thackeray किती सांगत असले तरी महाराष्ट्र नवनिर्माणाची ब्ल्यूप्रिंट माझ्याकडे तयार आहे, तर त्या ब्ल्यूप्रिंटमध्ये काहीही फार विधायक असं काहीच नाही, विचार करण्यासारखंही फारसं काही नाही, कारण त्यांनी ते अतिशय तकलादू अशा प्रकारचं ते व्हिजन आहे आणि त्यामुळे ते फारसं काही पुढे गेलं नाही. त्यांच्याकडे जर तो कार्यक्रम असता तर एक गोष्ट तर नक्की आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही का होईना, थोडा कमी जास्त का असेना, पण राज ठाकरेंच्या मागे जनाधार आहे होता. म्हणजे त्यांचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते ठिकठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे जर खरोखर एखादं मॉडेल असतं, एखादी ब्ल्यू प्रिंट असती, तर तो कार्यक्रम राबवून त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व सत्तेच्या स्थानी राहून करता आलं असतं. कारण त्यांच्याकडे वक्तृत्व आहे, ठाकरे घराण्याचा वारसा आहे, त्यांची स्टाईल <coughs> बाळासाहेबांच्या सारखी आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग आहे. पण त्यांचं ते जी सुरुवात झाली ते कमी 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 होत गेलं आणि एका आमदारावर आलं आणि त्यानंतर आता त्यांची अवस्था बीजेपीच्या अगदी त्यांच्या म्हणजे त्यांच्या तंबूमध्ये जाऊन हे सामील झाल्यासारखी आता परिस्थिती आहे. आणि म्हणून मग आता हे सगळं पाहिल्यानंतर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की हे असं का व्हावं? Prakash आंबेडकरांच्या बाबतीतही त्यांनी तसं अनेकांना आमदार केलं, खासदार नाही केलं तरी अनेकांना आमदार केलं, मंत्री केलं, हे बरोबर आहे. पण तरी त्यांना सुद्धा अजून त्यांची दिशा सापडलेली नाही. त्यांना फक्त बाळासाहेब आंबेडकरांचा जो वारसा आहे, आडनावाचा जो फायदा आहे, तो फायदा घेऊन त्यांची वाटचाल सुरू आहे. त्यांचंही काही कर्तृत्व आहेच, नाकारता येणार नाही. पण या लोकांना म्हणजे फारसा काही असा मार्ग सापडला नाही. अजूनही बाळासाहेब आंबेडकरही गोंधळलेल्या अवस्थेमध्येच आहेत, Raj Thackeray गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. त्यांची भूमिका कशी वारंवार बदलली, कधी झेंडा बदलला, कधी पक्षाचं धोरण बदललं, कधी लाव रे तो व्हिडिओ, कधी मग बिहारी उत्तर भारतीय लोकांच्या विरोधात बोलायचं, मग त्यांच्याकडे पुन्हा जायचं, अशा प्रकारची हे सगळे करत आले. आणि म्हणून राज ठाकरेकडे कॉन्क्रीट असा काही कार्यक्रम नाही. बाळासाहेब आंबेडकरांच्याकडे निदान बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आणि त्या दृष्टीनं जाता येऊ शकते, पण त्यांना तो प्रॅक्टिकल प्रोग्राम अजूनही आखता आलेला नाही. फक्त भावनेच्या भरावरती त्यांचं सुरू आहे. आताच्या परिस्थितीमध्ये काय, एक म्हणजे Prakash आंबेडकरांच्या बाबतीमध्ये वारंवार आरोप केले जातात की ते बीजेपीला फेवरेबल अशा प्रकारची भूमिका ते घेत असतात. मागच्या दोन निवडणुकांमध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे बीजेपीचा मोठा फायदा झाला, काँग्रेसला लॉस झाला, हे सत्य आहे. पण याचा अर्थ त्यांनी ते स्वतंत्र निवडणुका लढवू नयेत असं नाही, तोही भाग नाही. कारण 2000 पक्ष रजिस्टर्ड झालेले आहेत, प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे, त्यामुळे कुणाचा फायदा होतो कुणाचा नुकसान होते हा नंतरचा भाग आहे. ते काही पण बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यावरून मात्र शंका निर्माण व्हायला संधी आहे आणि त्यामुळे शंका निर्माण, जसं मागच्या वेळेस ते अशोक चव्हाणांनाच तिकीट देणार नाही असं म्हणत होते, सुशीलकुमार शिंदेच्या मतदारसंघामध्ये स्वतःचा कॅन्डिडेट उभा करू असं म्हणत होते. ठीक आहे, त्या मतदारसंघात त्यांना 1.5 लाख 2 लाख मतं मिळाली असतील, तो भाग वेगळा आहे ना. पण याचा अर्थ 1.5 लाख मतं तुम्हाला मिळाली याचा अर्थ त्यांना 5 लाख ना 6 लाख मिळणारी मतं किंवा 4 लाख मिळणाऱ्या जी मतं आहेत त्यांचे परंपरागत मतदारसंघ आहे ते सोडून काही तुमच्या मागे येणार नाहीत ना ते. त्याच्यामुळे कुणाला पाडायचं म्हटलं तर त्याला फार ठीक आहे, हे चालत राहते. आता या दोन्हींच्या बाबतीमध्ये काय आहे, एक महत्त्वाची गोष्ट की आता दोघंही आपापल्या मुलांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. अमित ठाकरे, मला वाटतं राज ठाकरे यांच्या मुलाचं नाव जे आहे अमित, तर त्याला पुढे आणण्यासाठी ते प्रयत्न करतात, चांगली होती, त्याच्यात काही वाईट नाही आहे. दुसरी गोष्ट, Prakash Ambedkar सुद्धा आपल्या मुलाला समोर आणण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि तोही ॲक्टिव्ह आहे, चांगला आहे. मुख्य मुद्दा कसा आहे की हे करू नये असं मुळीच म्हणत नाही, कारण सगळ्या नेत्यांनीच हे सगळं केलेलं आहे आणि घराणेशाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी लोकांनाही त्या मान्य असतात ना. ते का त्याचा फायदा वडिलांच्या पुण्याचा फायदा मुलाला होणार, त्याच्यात काही फार आपण फार म्हणजे उगीच त्या टीका टिप्पणी करण्याला काही अर्थ नाही. आता या दोन्ही नेत्यांचं कसं आहे, हे दोन्ही एकसूत्री, फक्त एक आहे, एक नेतृत्व. राज ठाकरेंच्या पक्षाचं एक नेतृत्व, दुसऱ्या माणसाचं नाव येत नाही. त्यांचा म्हणजे आपले बाळा नांदगावकर हे जे आहेत ते त्यांचे कट्टर म्हणजे अगदी खंदे सहकारी असले तरी ते सुद्धा सेकंड नंबरवर आहे असं म्हणता येत नाही. आणि त्यामुळे राज ठाकरे एक राज ठाकरे, इकडे बाळासाहेब आंबेडकर एक बाळासाहेब आंबेडकर किंवा Prakash Ambedkar एक Prakash Ambedkar, अशी सगळी परिस्थिती आहे. गोंधळाचं वातावरण म्हटलं मी तर गोंधळाची भूमिका त्यांची तर आहेच. आता राज ठाकरेंच्याबद्दल सांगितलं, ते कसे स्टेटमेंट्स बदलतात, कधी हिंदुत्वाच्या याच्यावर जातात, कधी मराठीच्या विषयावर जातात, कधी कोणत्या विषयावर, कधी BJPला च्यावर टोकाची टीका करतात, तर ते भूमिका बदलत असतात. तसं प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये म्हटलं होतं की संघाला घटनेच्या संविधानाच्या कक्षेमध्ये आणा, म्हणजे काय तर काहीच नाही. त्यांना जेव्हा म्हटलं की तुमची काय अपेक्षा आहे तर ते त्यांनी नाही दिलं, ड्राफ्ट बनवून द्या तर नाही दिलं. काँग्रेसवाल्यांनी म्हटलं तुमच्या मनात काय ते लिहून देत नाही, तुम्ही करा. हा जो गोंधळ होता, किंवा आताही ते म्हणतात की तुम्ही उमेदवारांच्याकडून लिहून घ्या की बा आम्ही BJPकडे जाणार नाही, हा काही हे काही लिहून दिल्यानं काही त्यांना फारसा फरक पडत नाही. पण या उगीचच ह्या ज्या गोष्टी प्रश्न काहीतरी आपण वेगळं करतो आहोत अशा पद्धतीचं तो एक थोडासा त्यांच्या डोक्यात काय असेल माहीत नाही, पण ते गोंधळ निर्माण करणारं आहे. आता पुन्हा त्यांचं एक नवं स्टेटमेंट असं आलेलं आहे की काँग्रेसनं आम्हाला 7 जागा सांगाव्या, आम्ही त्या ठिकाणी त्यांना मदत करायला तयार आहोत. आता हे कशासाठी, काय, त्यांना जर गरज नाही तर ते कशाला, ते तुम्हाला 7 जागीच कशाला मदत मागतील?
7 जागीच ते तुम्हाला मदत कशाला मागतील का म्हणून? तर हे जे काहीतरी ज्या गोष्टीसाठी ज्याला काही आधार नाही किंवा निरर्थक ज्याला आपण म्हणूया, तर तशासारख्या गोष्टी बाळासाहेब आंबेडकर बरेचदा स्टेटमेंट्स देत असतात. कधी म्हणतात की राष्ट्रवादी आणि यांना शिवसेनेला सोडून काँग्रेसनं आमच्यासोबत बोलावं, कधी म्हणतात की काँग्रेसला सोडून राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं आमच्यासोबत बसावं, कधी या 3 आघाडीमध्ये असलेल्या पक्षामधल्या शिवसेनेसोबत युती करतात, आता ते म्हणतात काँग्रेससोबत वेगळी युती करू. असं होत नाही, हे प्रॅक्टिकल नाही आहे. पण ते मुद्दाम काहीतरी आपण चर्चेमध्ये राहावं अशा पद्धतीनं आणि पेपरवाले मीडियावाले त्यांना एक खाद्य पाहिजे असते, त्यामुळे ते हे करत राहतात. तर हे असं म्हणून Prakash आंबेडकरांच्या राजकारणाच्या बद्दल गांभीर्यानं लोक का घेत नाही? त्यांच्याकडे जनाधार आहे याच्याबद्दल वाद नाही, राज ठाकरेंच्याकडे जनाधार आहे याबद्दल वाद नाही, छोटा मोठा किती असो पण मोठा जनाधार या दोन्ही नेत्यांच्या मागे आहे. आणि यांच्यानंतर मग दोनच नेते, शरद पवार आणि उद्धव ठाकरे, मी आधी सांगितलंच. तरी मुद्दा असा आहे की या आताच्या परिस्थितीमध्ये राज ठाकरे सरळ सरळ आता बीजेपीच्या तंबूमध्ये सामील होतील असं दिसते आहे. बाळासाहेब आंबेडकर सरळ सामील होतील की काय अजून सांगता येत नाही, तशी शक्यता थोडी कमी वाटते, उघड उघड ते तसे करणार नाहीत कदाचित. पण महत्त्वाची गोष्ट की या नेत्यांच्या राजकारणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता शरद पवारांचं वय झालं, त्याच्यानंतर रोहित पवार एक चांगल्या तऱ्हेनं जे त्याला पुढे केलं जाते आहे आणि आदित्य ठाकरे सुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेनं तयार होतो आहे. हे दोन नेते पुढे येतील आणि यांचीही मुलं आता येत आहेत. Prakash आंबेडकरांचाही मुलगा येतो आहे, राज ठाकरेंचाही मुलगा येतो आहे. आता त्यांची कपॅसिटी याच्यामध्ये सगळ्यात गंभीर मला असं वाटतं की रोहित पवार एक चांगला दिसतो आहे. बघूया आता काय, अजून वेळ बराच आहे. पण महत्त्वाची गोष्ट की या नेत्यांच्या भूमिकेच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र या 24च्या निवडणुकीमध्ये अत्यंत जो परिणाम जो काही होईल थोडाफार का असेना, पण त्याला तो गंभीर राहणार आहे. कारण आजच्या क्षणी भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीत मदत होईल असं कुणीही वागता कामा नये ही जनतेची भूमिका आहे. आणि त्यामुळे संविधान वाचवायचं असेल, बाळासाहेब आंबेडकरांना वाटत असेल तर बीजेपीला मदत होईल अशा प्रकारचं कुठलंही काम त्यांनी करू नये अशी एकंदरीत जनतेची अपेक्षा आहे. मायावतीच्या बाबतीतही तीच अपेक्षा आहे. आणि केलं तर यांची स्वतःची मतं सुद्धा कमी होतील, मोठा तडाखा बसल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. राज ठाकरेंचा आधार, जनाधार तर दिवसेंदिवस कमी होतो आहे आणि त्यांच्याही बाबतीमध्ये निश्चित अशी भूमिका, निश्चित असा विश्वास लोकांचा बिलकुलच नाही. आणि त्यामुळे या दोन्ही नेते गोंधळलेले आहेत. या दोन्ही गोंधळलेल्या नेत्यांनी गोंधळलेल्या अवस्थेमध्ये काय निर्णय घेतात हे माहिती नाही. पण एक गोष्ट खरी की महाराष्ट्राच्या राजकारणावर यांचा प्रभाव आहे, तो या 24च्या निवडणुकीवरती निवडणुकीमध्ये काय परिणाम दाखवतो आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रभाव, ते काय भूमिका घेतात आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रभाव किती राहील, किती टिकून राहील की हे संपून जातील जवळपास, असं आपल्याला 24 नंतरच कळेल. आपल्याला काय वाटते, 2 महिन्याचा प्रश्न आहे आता, 4 जूनला निकालच आहे, त्याच्या आधी जे मतदान होईल त्यामधून हे सगळं दिसेल. त्यामुळे आपल्याला काय वाटते या संदर्भात आपण ही मतं मांडली पाहिजे असं मला वाटते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की या महाराष्ट्राच्या या म्हणजे Raj Thakre आणि बाळासाहेब आंबेडकर या दोन सेनापतीमध्ये सेनापतींची भूमिका महत्त्वाची आहे. या दोन सेनापतींच्या दोन तऱ्हा आहे, त्यातला कोण खोटा कोण खरा हे या 24च्या निवडणुकीमध्ये कळेल. आता ते काय भूमिका घेतात हे कळेल आणि जनतेनं सुद्धा या संदर्भामध्ये विचार करून मतदान करावं आणि त्यांच्या पाठीशी जायचं की नाही जायचं हे ठरवावं. अर्थात तो निर्णय जनतेला आहे. आपण आपली या ठिकाणी व्यक्त करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.